सर, थोडा हात मागे घ्या. मागे.
आमची पोरांनी काढून झाल्या तुम्ही जरा व्यवस्थित.
नाही नाही.
अयोध्यापती श्री रामचंद्र की
मोठा उत्साह पाहायला मिळतो ठाण्यामध्ये.
आज सकाळी पहिली सुरुवातच बाळगोपाळांच्या रामसेनेने झालेली आहे आणि आमच्या आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकाराने शाळेतली मुलं जी आहेत ती प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामय्या, हनुमान हे सगळ्यांचा वेश धारण करून ही सेना जी आहे ती रामाची, श्रीरामाची पूजा करते आणि सगळं वातावरण जे आहे ते अतिशय उत्साहाने भारलेलं आहे, भरलेलं आहे. या माध्यमातूनच, श्रीरामाच्या पूजेच्या माध्यमातूनच राष्ट्राची पूजा.